हे बाईट घेऊया का यांची? जनता दरबाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. जा तिकडे, जा, जा.
बघा इकडं. समोर बघा, सगळं आपलं जाणार. सगळ्यांचीच कामं होतात अशातला भाग नाही आहे, परंतु लोकांना तसल्ली देणं, त्यांचे कुठं काय अधिकाऱ्यांना फोन लावणं, तेवढं त्यांना तो आधार असतो. त्यांचे अर्ज स्वीकारणं, त्याच्यावरती थोडी चर्चा करणं. काय आहे नेमके असे लोक आशेने कशासाठी येतात? जिथं पाणी झरा असतो तिथंच पाणी प्यायला जातात. जे लोक काम करतो त्याच्याकडे जातात. आपल्या मुख्यमंत्र्यांकडे का जातात? मुख्यमंत्री काम करतात म्हणून. आणि त्याचा थोडासा वारसा आम्ही चालवण्याचा प्रयत्न करतो. मतदारसंघात तर आहेच, पण आमची जबाबदारी पण इथली आहे, कारण इथे येणारी लोकं ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लांबून लांबून येत असतात. काय त्यांचा एखादा फोन लावणं, कोण कमिशनर आहे, कोण कलेक्टर आहे, कोण त्याला हे आहे, तहसीलदार आहे, प्रांत आहे, पोलीस इन्स्पेक्टर आहे, तर ह्यांना फोन लावून त्या कार्यकर्त्याला तेवढा धीर देणं, ह्याच्या पलीकडे काय आहे. आणि एखाद्या कोणाचा नोकरीचा प्रश्न आहे, त्या कंपनीमध्ये त्यांना फोन लावून ते पाहणं, एखाद्या कोणाला छोटी मोठी मदत करणं, आणि हे काम आम्ही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून इथे करतोय आणि ते करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
काम करणाऱ्यांची गर्दी आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करतायत त्यातला काही भाग आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आशेने आणि अपेक्षेने या मुख्यमंत्री साहेबांच्याकडे येतात भेटायला, परंतु मुख्यमंत्री आता सगळ्यांना भेटू शकत नाहीत, काही एवढी गर्दी असते. मग त्यातला थोडंसं आम्ही लोकांना भेटून त्यांच्याकडे काय अर्ज असतील, काय असतील, तर ते मी साहेबांना देत असतो आणि त्यांचे सह्या घेऊन ते कामं पुढं मार्गी लावायचा प्रयत्न करत असतो. बाळासाहेब भवन इथं जनतेसाठी उघडलेलं आहे आपल्या मुख्यमंत्र्यांनी, तर इथं सगळ्यांची चहा पाणी व्यवस्था असते, बसण्याची व्यवस्था असते, वॉशरूम सगळं आहे. आणि येणाऱ्या लोकांना थोडी तसल्ली की बाबा थोडं लेट भेटलो काय, आता आमच्यासारखे काही कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार यांनी इथं येऊन अशा प्रत्येकाने एक एक दोन दोन दिवस जर भेटी दिल्या तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला आपण न्याय देऊ शकतो. आता मुख्यमंत्री मंत्रालय सांभाळणार, विकास कामांच्या संदर्भात पाहणार, लोकांच्या अडीअडचणी पाहणार, ह्या सगळ्या गोष्टी. आणि जर आम्ही प्रत्येक आमदारांनी, प्रत्येक मंत्र्यांनी जर थोडा थोडा हातभार लावला ह्या लोकांना सामोरं जाण्याचा, तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये चांगला मेसेज जाऊ शकतो.
भरत
एक हिंदी मध्ये बताइए, जगहों को लेकर.
महानगरपालिकेचे चतुर्थ श्रेणी कामगार आहोत. सफाई कामगार, गटार खाते, आरोग्य खाते अशा खात्यांमध्ये का घाणीचं काम करून सर्व उच्च शिक्षित आहोत. महानगरपालिकेने आता कार्यकारी सहाय्यक पदाची जी म्हणजे लिपिक पदाची ज्या जागा काढलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये बऱ्याच अटी लावल्या आहेत आणि बरेच उमेदवार जे आहेत आमचे, ज्यांनी पंधरा ते वीस वर्ष कामं केलेली आहेत आणि एवढी सेवाज्येष्ठता असूनही त्यांना जी ही जी संधी मिळते लिपिक बनायची, एवढं शिक्षण असूनसुद्धा त्याच्यापासून ते वंचित राहतात. तर आमची आम्ही साहेबांकडे एकच विनंती घेऊन आलेलो आहे की आम्ही जे कामगार आहोत, जे उच्च शिक्षित आहोत, तर आमच्या शिक्षणाचा दखल प्रशासनाने घेतले पाहिजे आणि या सेवाज्येष्ठ कामगारांना लिपिक पदावर, सर्व कामगारांना लिपिक पदावर सामावून घेतलं पाहिजे, ज्यांनी परीक्षा दिलेली आहेत आणि जे पात्र आहेत, ज्यांच्याकडे अर्हता आहेत, ज्यांच्याकडे टायपिंग, मराठी आणि जे काही शैक्षणिक अर्हता ती कंप्लीट आहेत, त्यांना सर्वांना सामावून घेतलं पाहिजे.
महानगरपालिकेची क- कर्मचारी आहे रसिका आखाडे. आमची एकच मा- प्रशासनाला एकच मागणी आहे की प्रशासनाने एक अट शिथिल केली, परंतु आपलेच कामगार समजून बाकीच्या कामगारांवर अन्याय होऊ नये याचाही विचार करावा आणि दुसरी अट शिथिल करावी आणि जेवढे कर्मचारी आहेत, जेवढ्या जागा आहेत, त्यांना सगळ्यांना सामावून घ्यावं, एवढीच विनंती.
धन्यवाद.